गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावांनो बहिणो. काय चाललंय? झालं का नाही चहा पाणी? हा, झालं तसं. मी इकडं सकाळी सकाळी पेटवली बघा चूल. ते ते म्हणतात, संगीता चुलीवर काय केलं सकाळी सकाळी? हा बघा, मी नुसती मेथीची भाजी करू शकते, तुम्हाला वाटते. तुम्ही हसू नका, मला माहिती आहे तुम्ही हसता आणि तुम्ही म्हणता, संगीता ताई मेथीची भाजी, नुसती मेथीची भाजी खाऊ शकत नाही. खरी गोष्ट आहे हो, ही खरी गोष्ट आहे. तर काय झालंय माहिती आहे का? आज म्हणलं काहीतरी असं झणझणीत रबरबीत मस्तपैकी झणझण चाम चाम छाम छाम गावाकडचं काहीतरी बनव. तर मग काय, पेटिवली दणखा फाट चूल. आणि आज चुलीवरच करायचं होतं मला, मेन म्हणजे खास चुलीवर करायचं होतं. म्हणलं लई दिवस झालं चुलीवर काय केलंच नाही. तर तुम्ही माझा संगीत आहे भुगण्यात काय आहे दाखवा. तर रुको बाई जरा, रुको, सबर करो जरा, सबर काय. तर असं मस्त मस्त बघा वा, असं आमचं बघा, असं मी सगळं आवरून बिवरून आता आवरले, पण तरी पण पसरा पडलाय, मी तरी काय करणार? बघू शकता हे बघा, सगळं आवरून सवरून झाडून जुळून सकाळी पूर्ण एक घंटा लागतोय बघा झाडाला, किती का झाडा. हा, मला एक बात तुम्हाला सांगायची, एका ताईनं मला काल कमेंट टाकली त्या पाटेविषयी. ते बघा, ते पाटा दिसतोय का? त्या पाट्याविषयी तसं शॉर्ट व्हिडिओ टाकणारच आहे मी पाट्याचा. तर मला कमेंट टाकली एका ताईनं. आता त्या ताईला मी उत्तर पण दिलंय तिथं की बुवा तुम्हाला जर पाहिजे असन तर मला याच्यावर हे लावा, काय जवळपासची जर असली तुम्ही तर मी पाठवून देऊ शकते बरं का. मला तुम्ही या नंबरवर फोन लावा, म्हणजे व्हॉइस कॉल करा किंवा मेसेज टाका. नंबर फोन लागत नाही आहे, कारण की बंद केला आहे मी. लोक लय परेशान करतात ना, काही पण बोलते, त्याच्यामुळे. नंबर घ्या माझ्यावाला, 8975622529 हा माझा नंबर आहे बरं का. मी जसं काय सांगायचं का तुम्ही घ्यायला समोरून, मी दमादमाने सांगायले. तर ह्यो नंबर आहे मला, मला नक्की तुम्ही फोन करू शकता जर तुम्हाला पाटा लागत असेल तर. मी पाटा पण विकते, खरी गोष्ट सांगायला आले. आणि भाकरी केल्या ज्वारीच्या मस्तपैकी, ज्वारीच्या भाकरी काय काय नाही. तुम्ही मला सांगितलं राऊंड असं काम करतात, काय नाही, पोच द्यावा लागते फोटोसाठी, दुसरं काय नाही. तर काय म्हणत होते, ज्वारीच्या भाकरी केल्या तर. आणि मस्तपैकी आता चाललंय चिकनचा कोड्यास भाजी मस्तपैकी करते. तर नक्कीच बघायला विसरू नका आणि लाईक शेअर पण कमेंट पण करीत जा भावना बहिण. पूर्ण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेन बघा संगीता प्रोडक्शनवर. लव यू सगळ्यांना, बाय, टेक केअर घ्या सगळ्यांनी. काय.